नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या एकोणावीस डिसेंबर वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहेत वर्षातील शेवटची अमावस्या. या अमावस्येला मार्गशीर्ष दर्शवेळा अमावस्या असे म्हटले जाते. ही मार्गशीर्ष अमावस्या दोन दिवस येत असून या अमावस्येला शनी अमावस्या असे देखील म्हटले जाईल, कारण या मार्गशीर्ष अमावस्येचा प्रारंभ एकोणावीस डिसेंबरला पहाटे चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती वीस डिसेंबरला सकाळी सात वाजून बारा मिनिटांनी होणार आहेत. म्हणून या मार्गशीर्ष अमावस्येला शनी अमावस्या असे देखील म्हटले जाईल. परंतु आपल्याला या मार्गशीर्ष अमावस्येचे जे काही उपाय आणि सेवा करायच्या आहेत तर त्या आपल्याला उद्या एकोणावीस डिसेंबरला म्हणजे शुक्रवारीच करायच्या आहेत. आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष अमावस्येला विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दान केल्याने दुप्पट पटीने फळ प्राप्त होते. या मार्गशीर्ष अमावस्येला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूसह पितरांची पूजा करावी असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले आहे. या मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी अनेक स्त्रिया अखंड सौभाग्यासाठी व्रत करून पिंपळ वृक्षाची पूजा करतात. धार्मिक दृष्टीने मार्गशीर्ष अमावस्येचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा असून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार वर्षातील शेवटची अमावस्या, तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण आईने मुलांवरून उतरून टाका ही एक वस्तू. मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात प्रगती, नोकरीत भरभरून यश मिळेल. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू मुलांवरून उतरून टाकायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या मार्गशीर्ष अमावस्येला मुलांसाठी करण्यासाठी तीन उपाय सांगणार आहेत. या तीनपैकी तुम्हाला जो उपाय करणे शक्य होईल तो उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. जर तुम्ही उद्या मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी मुलांसाठी काही उपाय जर केले तर तुमच्या मुलांची प्रगती ही कुणीही थांबवू शकणार नाहीत.
आणि येणारं नवीन वर्ष हे तुमच्या मुलांसाठी खूप चांगलं, आनंदाचं, आरोग्याचं आणि भरभराटीचं जाईल. नवीन वर्षामध्ये तुमच्या मुलांची भरभरून प्रगती होईल. मुलांवरती कोणतेही संकट, अडचणी, अडथळे जे आहेत तर ते येणार नाहीत. तर पहा, प्रत्येक आई-वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. आपल्या मुलांनी खूप शिकावं, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, मुलांना वाईट व्यसन किंवा हट्टीपणा करू नये, मुलांना भरभरून यश मिळावं असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असते आणि यासाठी आईवडील देखील प्रयत्न करत असतात. परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या मुलांच्या आयुष्यातील समस्या ज्या आहेत तर त्या कमी होत नाही. आपल्या घरामध्ये जी लहान मुलं असतात तर ती सतत चिडचिड करतात, हट्टीपणा करत असतात, सांगितलेलं ऐकत नाही, उद्धटपणाने वागत असतात. तसेच जी मोठे मुलं असतात शाळेत जाणारी तर त्यांना अभ्यास करावासा वाटत नाही, त्यांचं मन हे अभ्यासामध्ये लागत नाही किंवा मुलं जो काही अभ्यास करतात ते त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा भरपूर शिकलेली मुलं मुली असतात परंतु त्यांना मनासारखी नोकरी प्राप्ती होत नाही, विवाह योग जुळून येत नाही. यासारख्या समस्या मुलांना तेव्हाच येतात जेव्हा मुलांना काही दोष लागलेले असतात, कुणी नजर दोष लावलेली असते किंवा नजर बाधा झालेली असते किंवा मुलांच्या कुंडलीतले काही ग्रह हे कमकुवत असेल तर मुलांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असते. आणि म्हणून अमावस्येच्या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय मुलांसाठी केले तर मुलांचे सर्व दोष हे दूर होतात. अमावस्या हा महिन्यातून एक दिवस आपल्याला मिळत असतो. या दिवशी आपण नकारात्मकता, नजरदोष, बाधा दूर करण्यासाठी जे काही प्रभावी उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला शंभर टक्के फळ प्राप्त होते. इतर दिवशी आपण हे उपाय करतो पण त्या उपायांचा आपल्याला जितकं पाहिजे तितकं फळ मिळत नाही, परंतु अमावस्येला हे उपाय जर आपण केले तर त्या उपायांचा आपल्याला खूप पटकन फळ प्राप्त होते. व्हिडिओमध्ये मी पहिला उपाय जो तुम्हाला आत्ता सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या शुक्रवारी दुपारी बारा वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. जर तुमची मुलं सकाळी शाळेत जाणारी असेल तर सकाळी लवकर उठून तुम्हाला बारा वाजण्याच्या आत मुलांसाठी हा पहिला उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतर तुम्हाला थोडासा भात शिजवायचा आहे. जर तुमची दोन मुलं असेल तर दोन मुलांना एक एक वाटी भात येईल एवढा भात तुम्हाला शिजवायचा आहे. आता भात शिजवताना तो अळणी शिजवायचा आहे, त्यामध्ये मीठ किंवा तेल तुम्हाला घालायचं नाही. अळणी भात तुम्हाला शिजवायचा आहे. यानंतर एका वाटीमध्ये किंवा द्रोणमध्ये हा भात तुम्हाला काढून घ्यायचा आहे.
त्यानंतर तुम्हाला मुलांना तुमच्यासमोर बसवायचं आहे. बसवताना मुलांचं तोंड हे दक्षिणेकडे येणार नाही याची काळजी घ्या. दक्षिण दिशा सोडून तुम्ही कोणत्याही दिशेला मुलांना तोंड करून बसू शकतात. यानंतर हा वाटीभर भात तुम्हाला मुलांच्या डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तो तुम्हाला एका पेपरवरती टाकून द्यायचा आहे. तिथे असणारे पक्षी किंवा कावळे कुत्रे तो भात येऊन खाऊन जातील. जर तुमच्या घरात दोन मुलं असेल तर दोन मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळ्या दोन वाट्या भात घ्यायचा आहे. एका मुलावरून जर तुम्ही भात उतरवला तर पुन्हा तो दुसऱ्या मुलासाठी तुम्हाला वापरता येणार नाही. जेवढा भात तुम्हाला उपायासाठी लागणार आहे तेवढाच भात शिजवायचा आहे. भात उरला तर तो तुम्हाला खाता येणार नाही. तर हा पहिला उपाय स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितलेला आहे आणि हा उपाय दर अमावस्येला आपल्या मुलांसाठी करावा. यामुळे मुलांमध्ये तुम्हाला नक्कीच अनेक शंभर टक्के चांगले बदल जे आहेत ना ते घडून येताना दिसतील. म्हणून उद्या प्रत्येकाने मार्गशीर्ष अमावस्येला हा उपाय नक्की करा. त्याचबरोबर पुढचा उपाय जो आहे तर तो करण्यासाठी तुम्हाला सात लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. देठाच्या ज्या सुकलेल्या वाळलेल्या सात मिरच्या असतात तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यासोबतच तुम्हाला थोडीशी काळी मोहरी जी असते तर ती घ्यायची आहेत आणि चिमूटभर तुम्हाला खडेमीठ घ्यायचं आहे. खडेमीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि यासोबतच तुम्हाला पाच फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. या सर्व वस्तू तुम्हाला हातामध्ये घेऊन मुलांच्या डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. आणि यानंतर या वस्तू तुम्ही चुलीमध्ये जाळू शकता. जर तुमच्याकडे चूल नसेल तर एक पेपर घ्या, पेपरमध्ये या सर्व वस्तू टाका आणि त्यानंतर त्यामध्ये एक ते दोन कापूरवड्या टाकायच्या आणि हे तुम्हाला जाळून टाकायचं आहे. हे तुम्ही तुमच्या घरात किंवा बाल्कनीमध्ये जाळलं तरीसुद्धा चालेल. आता हा उपाय करत असताना एका मुलावरून उतरवल्या वस्तू या दुसऱ्या मुलासाठी तुम्हाला वापरायच्या नाही. दुसऱ्या मुलासाठी तुम्हाला वेगळ्या वस्तू ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत आणि याच पद्धतीने दोन मुलं असतील तर हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्हाला उद्या अमावस्येला सायंकाळी सहा नंतर न करायचा आहे. अगदी रात्री तुम्ही बा साडेबारा वाजेपर्यंत करू शकता, कारण हा एक उतारा आहे आणि उतारे हे नेहमी संध्याकाळी केले जातात, कारण दिवस हा उतरत चालतो म्हणून उतारे जे आहेत तर ते संध्याकाळी केले जातात. म्हणून हा उपाय जो आहे तो तुम्हाला उद्या अमावस्येला संध्याकाळी करायचा आहे. यानंतर पुढचा उपाय हा देखील अत्यंत प्रभावी आणि सोपा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक ग्लास पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये एक चमचा खडेमीठ टाकायचं आहे. यानंतरनं हे पाणी तुम्हाला मुलांवरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला सात वेळा फिरवून घ्यायचं आहे.
आणि यानंतर घराचं जे बेसिन असतं किंवा टॉयलेट असेल तर त्यामुळे तुम्हाला हे पाणी जे आहे तर ते ओतून द्यायचं आहे. फक्त हे पाणी तुम्ही ओतताना तुमच्या घरातून बाहेर जाईल, घरात साचून राहणार नाही अशा ठिकाणी हे पाणी तुम्हाला टाकायचं आहे. यामुळे मुलांची इडापिडा, नकारात्मकता, नजरबाधा ही निघून जाते आणि मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते. तर हे अत्यंत प्रभावी असे तीन उपाय तुम्हाला उद्या मार्गशीर्ष अमावस्येला करायचे आहेत. या तीनपैकी एक उपाय जरी तुम्हाला शक्य झाला तर तो तुम्ही करू शकता. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर हे उपाय कसे करायचे, जर तुमच्या मुलांचा फोटो असेल तर फोटोवरून तुम्ही या वस्तू ववाळून घेऊ शकता किंवा मुलांना व्हिडिओ कॉल करून देखील हा उपाय तुम्ही करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.